काश्मीरा पवार यांना मी विनंती करतो की आपण विद्यार्थ्यांशी संवाद साधावा.
Good afternoon, respected members on the dais and all my dear friends. आताच सरांनी माझं इंट्रोडक्शन करून दिलं. याच वर्षी मी सेंट्रल गव्हर्नमेंट एक्झामची सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन या पोस्टसाठी माझी निवड झाली. या एक्झामसाठी मी तीन टायर्समधनं गेले. एमपीएससीसाठी आपण म्हणतो राज्यसेवा पूर्व, मुख्य आणि इंटरव्ह्यू. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झामसाठी टायर वन, टायर टू आणि टायर थ्री हे तीन टप्पे असतात. पहिली टायर वन जी एक्झाम आहे ती मी स्टाफ सिलेक्शन कमिशनकडनं अपियर झाले. दोनशे मार्क्सची परीक्षा होती, त्याच्यात मला वन सेव्हन्टी फोर मार्क्स होते. टायर वनची एक्झाम जी असते त्याच्यावरनं आपल्याला ऑल इंडिया रँकिंग कळतं की आपण कितवे आहोत. माझं ऑल इंडिया रँकिंग ह्यावेळेस सातवं होतं टायर वनच्या एक्झाममध्ये. वन सेव्हन्टी फाईव्ह स्कोर हा पहिला होता. मुलं जी बसलेली ती पहिली सहा ही सगळ्यांना वन सेव्हन्टी फाईव्ह मार्क्स होते. मी सातवी होते, मला वन सेव्हन्टी फोर मार्क्स होते. दुसरी लेवल जी टायर टू ची परीक्षा आपण म्हणतो सीबीआयची एक्झाम्सची, ती दोन पेपर्सची होती जी आपल्याला राज्यसेवेला आहेत, जी एस वन आणि जी एस टू. म्हणजे G S two C SAT paper आणि जी एस वन हे जनरल स्टडी. त्याच्यामध्ये मला दोनशे पैकी एकशे ऐंशी पेपर टू वन ला होते आणि पेपर टू ला वन एटी थ्री होते. आता हे ते staff selection commission cut off लावतात की टायर टू मधनं एक डायरेक्ट रिक्रुटमेंट असते जी upsc कंडक्ट करते क्लास वन पोस्टसाठी. ह्यामधनं माझं क्लास वन पोस्टसाठी सिलेक्शन झालेलं, जी टायर थ्री एक्झाम मी देणार होते. टायर थ्री एक्झामसाठी फक्त तीनच पोस्ट असतात. एक म्हणजे Central Bureau of Investigation Superintendent post, दुसरं सेंट्रल ब्युरो ऑफ नार्कोटिक्स, त्याच्यामध्ये तुम्ही additional superintendent class one post घेता, आणि तिसरं म्हणजे एक्साइज अँड कस्टम. या तीन ह्या तीन पोस्टसाठी टायर थ्री एक्झाम असते. ज्यांचा स्कोर सोळाशे पैकी एक एट हंड्रेड फॉर्टी टूच्या पुढे असतो तेच फक्त टायर थ्रीच्या परीक्षेला अपियर होऊ शकतात. माझा सोळाशे पैकी स्कोर होता बाराशे चौऱ्याहत्तर. टायर टायर थ्रीच्या परीक्षेसाठी आपण तिन्ही ह्याच्यापैकी फक्त एकच प्रेफरन्स देऊ शकतो सर्व्हिसेसचा. जसं प्रीला आपण सहा प्रेफरन्सेस देऊ शकतो मेन्सचा फॉर्म भरताना किंवा युपीएससीचा, तसंच टायर थ्री साठी फक्त एकच प्रेफरन्स मी दिलेला सीबीआय साठी आणि माझं सिलेक्शन सीबीआय मध्ये झालं. टायर थ्री वरनं इंटरव्ह्यू वरनं मग तुम्हाला तुमचं ओव्हरऑल ऑल इंडिया रँकिंग कळतं की किती आहे, तर त्याच्यात माझं सेकंड होतं. तर ह्या तीन एक्झाम्स तुम्ही गो थ्रू केल्याशिवाय तुम्ही staff selection commission plus U P S C ह्या दोन एक्झाम्सनी मी एक आज एक एक्झाम क्रॅक केली.
आता तुम्हाला माहिती द्यायची झाली तर आता पाटील सरांनी तुम्हाला mpsc बद्दल सांगितलंच आहे. upsc, सेंट्रल गव्हर्नमेंट आणि staff selection commission, S S B, N D A, army या सगळ्या सहा परीक्षा आहेत. आता सर सरांना एक प्रश्न विचारला गेलेला की स्पोर्ट्स कोटा आहे का, तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या कुठल्याही सर्व्हिसेस आहेत क्लास वन आणि क्लास टू साठी स्पोर्ट्स कोटा नाहीये. upsc असो, स्टाफ सिलेक्शन कमिशन असो किंवा एस एस बी असो, या तिन्ही सर्व्हिसेससाठी कुठलाही स्पोर्ट्स कोटा नाहीये. फक्त फिजिकली हँडिकॅप आणि बाकीच्या कॅटेगरीज येतात. mpsc साठी प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यू साठी स्पोर्ट्स कोटा आहे, फक्त स्टेट सर्व्हिसेससाठी. आता तुम्ही म्हणाल की मी स्टेट सर्व्हिसेसच फक्त करतो, U P S C, staff selection commission नाही, कारण सेंट्रलच्या एक्झाम्स अवघड असतात. आता मी स्वतः त्या फेजमधनं गेलीये. करताना मी अभ्यास upsc आणि mpsc हा दोन्ही बॅलन्स करत होते. एवढाच फक्त आपल्यातला फरक आहे की सेंट्रल सर्व्हिसेसला तुम्हाला रिझनिंग, ऍप्टिट्यूड हे सगळे स्किल्स तुम्हाला जास्त फास्ट माइंड अप करावे लागतात. आपण फक्त जीएस घेतो, सीसॅटवर कॉन्सन्ट्रेट करत नाही आणि नेमकं आपण प्री पास होत नाही. आता सगळा माझा एक्सपिरियन्स सांगायचा झाला तर मी इलेव्हन्थ आणि ट्वेल्थ सायन्स वायसी कॉलेजमधनं केलं. माझं टार्गेट होतं की मला upsc क्रॅक करायची आहे, सिव्हिल सर्व्हिसेसमध्येच जायचंय. इलेव्हन ट्वेल्थला मला इंजिनिअरिंगला गव्हर्नमेंटला ऍडमिशन मिळून सुद्धा मी आर्ट्स साईडला गेले, कारण मला चार वर्ष इंजिनिअरिंग करून त्याच्यानंतर सिव्हिल सर्व्हिसेस देणं मला पटलं नव्हतं, म्हणून मी आर्ट्स साईडनी तीन वर्ष आर्ट्सचा एक कुठला तरी सब्जेक्ट चूज करायचा, तो ऑप्शनल म्हणून आपण ठेवायचा आणि मग अभ्यासाला सुरुवात करायची. फर्स्ट इयरलाच असताना मी ठरवलेलं की मी लास्ट इयरला सब्जेक्ट इधर इंग्लिश ठेवणार किंवा सोशोलॉजी ठेवणार. का ठरवलेलं तर मला upsc मेन्सला ऑप्शनल सब्जेक्ट हवा होता. upsc मेन्सला थेरॉटिकल पेपर असतो, त्याच्यात तुम्हाला ऑप्शनल सब्जेक्ट एक चूज करायचा असतो तुमच्या पसंतीचा. तर तीन वर्ष मला जो माझा सब्जेक्ट आहे सोशोलॉजी, जो आता मी करतेय त्याच्यात, तर तो मी फर्स्ट इयर पासून असताना बेसिक त्याची सुरुवात केलेली. तर बेसिक कशी सुरुवात केलेली, तर upsc मेन्सला सोशोलॉजीला जे चॅप्टर्स आहेत, जो पोर्शन आहे पेपर वन आणि पेपर टूचा, तो मी शिवाजी युनिव्हर्सिटीचे B A one to B A थ्रीला similar portion कुठले तर तो मी आधी करत गेले. राहिलेला पोर्शन मी upsc मेन्सच्या आधी सहा महिने करू शकते. तर मी अभ्यास सुरू करताना फर्स्ट इयर पासूनच माझं बेसिक सुरुवात केलेलं, एनसीईआरटीचे बुक्स, परत सोशोलॉजीचे. त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये मी फर्स्ट इयरला असताना मी शिवाजी कॉलेज स्पर्धा परीक्षा केंद्र जॉईन केलेलं. इकडे मला Shivaji Patil sir, Avnesh Patil, D C sir, Tate sir ह्या चौघांचंही मला खूप मोठं मार्गदर्शन आहे. कुठलेही बुक्स म्हणा, कुठलेही डाऊट्स म्हणा, मला वेळच्या वेळ सगळ्या गोष्टी क्लिअर होत होत्या.
दुसरं म्हणजे अदर ऍक्टिव्हिटीजमध्ये मी भरपूर पार्टिसिपेट केलं. स्पोर्ट्स म्हणा, वन ऍक्ट प्लेज म्हणा किंवा दररोजच्या ज्या डेली रुटीन्स आहेत त्याच्यामध्ये मी सगळ्या ऍक्टिव्हिटीजमध्ये कॉलेजच्या भाग घेत गेले. तुम्ही असं म्हणाल की आता एकदा आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतोय म्हटल्यावर बाकीचं काही नको, फक्त अभ्यास आहे की अभ्यास, तर तसं नाहीये. जेव्हा मी इंटरव्ह्यूला गेले तेव्हा माझा एक कॉलम मी फिल केलेला अदर ऍक्टिव्हिटीज म्हणून. तर अदर ऍक्टिव्हिटीजमध्ये मी मेन्शन केलेलं की मी नॅशनल ॲथलेटिक्स प्लेअर आहे, माझ्याकडे इलेव्हन मेडल्स आहेत, आउट ऑफ मी एटीन नॅशनल्स खेळली. तर माझ्या इंटरव्ह्यूला मला सगळ्या इंटरव्ह्यू पॅनलचा प्रश्न मला फक्त माझ्या ॲथलेटिक्सवरच झाला. त्यांनी मला दुसरा कुठला करंटचा प्रश्न नाही विचारला किंवा आर्टिकल फोर काय, आर्टिकल फाईव्ह काय, हा मला कुठलाच प्रश्न नाही विचारला गेला. मला फक्त ॲथलेटिक्समध्ये माझा शॉर्टपुट इव्हेंट आहे, तर ॲथलेटिक्समधला मला एवढाच प्रश्न विचारला गेला की तुमचं शॉर्टपुट जो तुम्ही थ्रो करता तो गर्ल्सला किती पाऊंड्सचा असतो, मुलांना किती पाऊंड्सचा असतो, मग तुम्हाला वर्ल्ड नॅशनल ॲथलेटिक्स रेकॉर्ड माहिती आहे का, मग तुमचा रेडियस जो आहे सर्कलचा शॉर्टपुटचा तो तो किती मीटर्सचा असतो, मग तुम्ही किती मीटर्स थ्रो करता. म्हणजे अख्खा जो माझा ट्वेंटी थ्री मिनिट्सचा जो इंटरव्ह्यू चाललेला तो फुल माझा ॲथलेटिक्स आणि अदर हॉबीजमध्ये चाललेला. तर मी हॉबीजमध्ये एक मी माझी हॉबी मेन्शन केलेली की हेल्पिंग माय ग्रँड पॅरेंट्स, ही माझी हॉबी होती की मी माझ्या आजी आजोबांची मदत करायचे, त्यांना इकडे ने किंवा त्यांना देवळात ने, त्यांना पुस्तक वाचून दाखव, त्यांना एखादी म्हण वाचून दाखव, त्यांच्याबरोबर एक सिरियल एन्जॉय करू, ही माझी हॉबी होती. तर ह्या दोनच गोष्टींवर माझा तेवीस मिनिटांचा इंटरव्ह्यू झालेला आणि ह्याच्यातनं मला आज पोस्ट मिळाली. आता इंटरव्ह्यू मध्ये माझ्यापेक्षा जास्त स्कोअर टायर थ्री म्हणजे मुख्य परीक्षेला जो सोळाशे मार्काचा पेपर असतो, माझ्यापेक्षा जास्त मार्क्स पडलेली पण मुलं माझ्याबरोबर आलेली, पण ती इंटरव्ह्यूला फेल झाली कारण त्यांनी ऍक्टिव्हिटीज आणि हॉबीज सेक्शनला डॅश केलेलं. म्हणजे आज पॅनलला एवढंच एक्सपेक्टेड असतं की तुम्ही अभ्यासाबरोबर बाकीच्या ऍक्टिव्हिटीज काय करता. दुसरी गोष्ट स्टडी आणि स्टडीचा टाइम टेबल. आता सरांना एका मुलीने प्रश्न विचारला की दोन महिन्यात अभ्यास आपण कसा करू किंवा तीन महिन्यात आपण शेड्यूल कसा करू. आता जे एक वर्षापासून राज्यसेवा U P S C M P S C करणारे आहेत त्यांच्या तर नोट्स प्लस रिव्हिजन तयारीच असेल. जे दोन महिन्यात करणार आहेत त्यांना मी एवढंच सांगेन की मी कधी हार्ड वर्क केलं नाहीये कुठल्याही या परीक्षेसाठी, मी फक्त स्मार्ट वर्क करत आली. ह्या एक्झामसाठी तुम्हाला हार्ड वर्क पाहिजे हे गरजेचं नाहीये, तुम्ही किती स्मार्टली त्याच्यावर वर्क करताय ह्याच्यावरनं तुम्हाला तुम्ही प्री मेन सगळं क्रॅक करू शकता.
आता बघायचं गेलं तर प्रिलिम्सला एक्झामला मी फेस करताना मी नेहमी आधी सगळे क्वेश्चन पेपर्स बघते मागच्या पाच वर्षाचे. मागच्या पाच वर्षाच्या क्वेश्चन पेपर्समध्ये मी नोट डाऊन करते की हिस्ट्रीला एवढे क्वेश्चन्स पडले, geography, political science, current affairs. या ह्याच्यावरनं आता हिस्ट्रीला वेटेज जास्त आहे. मागच्या पाच वर्षाच्या पेपरमध्ये मिडिवल, एन्शंट आणि मॉडर्न हिस्ट्री ह्या तीन ह्याच्यावर क्वेश्चन जास्त आहेत. सायन्स, टेक्नॉलॉजी आणि एन्व्हायरमेंटला पण शेवटी शेवटी प्रश्न पडतात. तर मी काय केलं की माझे कुठले सब्जेक्ट्स वीक आहेत ते मी बाजूला ठेवले, मी ज्याच्यात परफेक्ट आहे ते मी आधी करत गेले. स्मार्ट वर्क असं करायचं की मागच्या पाच वर्षाचा कट ऑफ किती लागलाय राज्यसेवेचा. आत्ताचा जर तुम्ही प्रिलिमचा कट ऑफ बघितला तर मुलींचा एटी नाईन लागलाय, ओपन फिमेलचा एटी नाईन. आता बोलायचं झालं एटी नाईन मार्क्स म्हणजे नाईन्टी धरू चालू, फॉर्टी फाय क्वेश्चन्स तुमच्या बरोबर यायला पाहिजेत. कितीपैकी? एकशे ऐंशी प्रश्नांपैकी. पेपर वनचे शंभर प्रश्न आणि पेपर टू चे ऐंशी प्रश्न. तर एकशे ऐंशी प्रश्नांपैकी तुमचे पंचेचाळीसच प्रश्न बरोबर यायला पाहिजे तर तुम्ही प्री पास आहात. तर आपण काय करतो, आपण सगळं पॉलिटी, हिस्ट्री, जॉग्रफी सगळं घेऊन बसतो. त्याच्यानंतर आपल्याला ऐन टाइमाला एक्झामला काहीच आठवत नसतं की हिस्ट्रीतलं आपण काय, म्हणजे तो एक्झाम टेम्पोमध्ये आपण ऑलरेडी आधी टेन्स असतो की पेपर वन कसा असेल, पेपर टू कसा असेल. तर मी जेव्हा अभ्यास करते तेव्हा माझा सीसॅट हा विषय माझा सगळ्यात स्कोरिंगचा आहे. तर मला आता राज्यसेवेला सीसॅटला वन एटी थ्री होते टू हंड्रेड पैकी, म्हणजे मी तर फक्त पेपर टू वरच पास झालेले. मी पेपर वन नसता दिला तर मग तरी पण मी प्री क्वालिफाय होते. तर फॉर्टी फाईव्ह मार्क्सला तुम्हा फॉर्टी फाईव्ह क्वेश्चन सॉल्व्ह करायला तुम्हाला कळायला पाहिजे की आता सीसॅटला आपल्याला मेंटल ॲबिलिटी आहे, मॅथ्स आहे, डिसिजन मेकिंग स्किल्स आहे, पॅसेजेस आहेत आणि स्टॅटिस्टिक्स अँड स्टॅटिस्टिकल डायग्राम आहे. या पाच विषयापैकी तुमचे दोन तीन तरी विषय तुम्ही परफेक्ट केले पाहिजे. आता नव्वद मार्क मिळवण्यासाठी मला नाही वाटत की फक्त पेपर वनच सगळा केला पाहिजे. पेपर टू हा स्कोरिंग आहे आणि ऍक्च्युअल आन्सर्स असतात, तुझे कुठं त्याच्यात कुठे असं बाउंडिंग नसतं की बाबा हे तरी असू शकतं नाही तर हे तरी असू शकतं. तर सीसॅट टू चा आता अभ्यास करताना बेसिक म्हणजे तुम्हाला दररोज एक एक ते दोन इंग्लिश पॅसेजेस सॉल्व्ह करण्याची सवय असली पाहिजे. दररोज एक ते दोन इंग्लिश किंवा मराठी पॅसेज सॉल्व्ह करण्यात टाइम बघून तुम्ही फास्ट सॉल्व्ह करू शकता, तुमची वॉकॅब्युलरी वाढू शकते. राहिला विषय डिसिजन मेकिंग स्किल्सचा, पेपर टू मध्ये सीसॅट मध्ये डिसिजन मेकिंग स्किल्सला पाच प्रश्न असतात. पाच प्रश्नांमध्ये प्रत्येक प्रश्न अडीच मार्काचा असतो. Two point five into five केल्यावर आपण जर एखादा सरळ आपण कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला एक साडेबारा मार्क्स पाच क्वेश्चन्स मध्ये मिळून जातात डिसिजन मेकिंगला. डिसिजन मेकिंगला तुम्हाला तर वेगळा काय अभ्यास करावा लागत नाही. म्हणजे तुम्ही जर सपोज ह्या या सिटीचे कलेक्टर असाल, आज सिटीमध्ये फ्लड आलंय तर तुम्ही काय ऍक्शन्स घ्याल यासाठी तर तुम्ही काय कुठलं पुस्तक वाचणार नाही, तुमच्या रेग्युलर बिहेवियर व्हॅल्यूज मधनं ते रिफ्लेक्ट होणार आहे.
आता चला, प्रश्नात व्याख्यान झाल्यानंतर व्याख्यान झाल्यानंतर
तर हे पाच प्रश्न जे आहेत त्याच्यातून तुम्हाला पंधरा मार्क मिळणार आहेत. हे झाले पंधरा मार्क फक्त डिसिजन मेकिंग स्किल्सचे. मेंटल ॲबिलिटीचे जे दहा ते वीस मार्कावर प्रश्न पडतात त्याच्यात आपण धरून चालू की वीस मार्कांपैकी तुम्हाला एक आठ ते दहा मार्क्स मिळत आहेत ह्याच्यावर.
सांगा सांगा, मी विचारतो, मी सांगा सांगा
बारा आणि आठ झाले वीस. आता आपल्याला पुढच्या एटी मार्क्सचं आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं.
सांगा ना, प्रश्न सांगा, प्रश्न सांगा,
आता पेपर वन मध्ये ज्याला हिस्ट्री, जॉग्रफी, करंट हे असे सहा ते आठ सब्जेक्ट्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला ज्याच्यात आवड आहे, जे जे तुम्हाला लवकर ग्रास्प होते त्या सब्जेक्ट्समध्ये, त्यात तुम्हाला twenty to twenty five marks out of two hundred हे इझिली पडू शकतात राज्यसेवेला विदाउट नेगेटिव्ह मार्किंग.
प्रश्न सांगा, प्रश्न सांगा, हम्म सांगा ना प्रश्न.
हे झाले तीस आणि हे पंधरा पंचेचाळीस. राहिले वरच्या पंचेचाळीस तर तुम्ही जर पॅसेजेस बघितले राज्यसेवेतले तर ऐंशी पैकी पंधरा पॅसेजेस पडतात राज्यसेवेला.
पुढं बोला, पुढं बोला.
पंधरा पॅसेजेस मध्ये दहा पॅसेजेस हे इंग्लिश मराठी बोथ ट्रान्सलेशन मध्ये असतात आणि दुसरे जे असतात ते फक्त एक इंग्लिश असतात आणि मराठी असतात.
सांगितलं, विचारतो मी, विचारतो. अरे लक्षात आलं ना, थांब थोडं, बंद कर मी बोलतो ना तुमच्याशी, उत्तर देतो तुम्हाला, उत्तर देतो.
तयारी करताना तुम्ही दोन्हीही बॅलन्स केली पाहिजे, सीसॅट पण आणि जीएस पण. या दोन्हीसाठी तुमचं बेसिक क्लिअर पाहिजे. पुढच्या लेक्चर्स जे होतील त्याच्यात तुम्हाला सीसॅटचे रेफरन्सेस, कुठल्या डिसिजन मेकिंग स्किल्सला तुम्ही कसं फेस कराल, मॅथ्सला कुठले स्किल्स, ऍप्टिट्यूड, रिझनिंग. सगळ्यात आत्ता जो स्कोर आपल्याला प्रीला जो स्कोर जो कट ऑफ लागतो तो मोस्ट ऑफ the मुलं जे आता क्रॅक करतात ती फक्त सीसॅटवरच करतात. म्हणजे सीसॅटवरच आज एटी नाईन मेरिट लागतंय, कारण आपण जर इंजिनिअरिंग किंवा सायन्स फॅकल्टीची मुलं आहेत ती लवकर सॉल्व्ह करू शकतात रिझनिंग, ऍप्टिट्यूड. आपण आर्ट्सवाल्यांना आपला पेपर वन फार म्हणजे बेसिक आपलं सगळं क्लिअर झालेलं असतं आर्ट्स सेक्शनवाल्यांचं.
कसं कॅप्चर करायचं, रेकॉर्ड कसं करायचं येत येते नाही.
त्यामुळे नेहमी अभ्यास करताना बॅलन्स अभ्यास करत जा. तीनच गोष्टींमुळे तुम्ही सिव्हिल सर्व्हिसेस फार लवकर क्रॅक करू शकाल. एक म्हणजे स्मार्ट वर्क, दुसरा म्हणजे पेशन्स, तिसरा म्हणजे कन्सिस्टन्सी. एक वाक्य मी नेहमी लक्षात ठेवलेलं परीक्षेला जाताना, पोस्टेज स्टॅम्प असतो ना, ते कसं एनव्हलपला चिकटलेलं असतं, तर तसंच चिकटून राहायचं जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत. एवढंच एक लक्षात ठेवलेलं मी की जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपण काही सोडायचं नाही अभ्यास करायला. लास्टली मला एकच सांगावंसं वाटतं जे मी दररोज वाचत असते माझ्या डायरीमधनं, स्वप्ने अशी बघा की पंखांना बळ येईल. अपयश असे स्वीकारा की विजेता भारावून जाईल. माणूस असे बना की माणुसकी नतमस्तक होईल. प्रगती इतकी करा की भगवंत आनंदी होईल. निरोप असा घ्या की सर्वांच्या डोळ्यात पाणी येईल. Thank you.
हो, नाही, निगेटिव्ह आहे सर.
एक प्रश्न आहे.
प्रिलिमला निगेटिव्ह मार्किंग आहे तेवढं सांग. राज्यसेवा आणि याला निगेटिव्ह.
राज्यसेवा प्रिलिम जी आहे त्याला थ्री क्वेश्चन्स चुकले तर minus one, one is to three negative marking आहे.
ला
upsc ला one is to two negative marking आहे.
हो का?
सगळ्या एक्झाम्सला तुम्हाला निगेटिव्ह मार्किंगला फेस करावं लागणार.
एका विद्यार्थ्यांनी शाळेतनं प्रश्न विचारलाय. ती म्हणते की इंटरव्ह्यूचा एखादा प्रश्न आला नाही आपल्याला तर तो टॅकल कसा करावा, म्हणजे येस म्हणा, येत नाही म्हणावं की काय म्हणावं?
प्रश्न विद्यार्थिनीचा आहे की इंटरव्ह्यूला सपोज आपल्याला एखादा प्रश्न आला नाही तर आपण काय करणार? मला पण दोन तीन प्रश्नांची उत्तरं आली नव्हती, तर मी सरळ सांगितलेलं की sir, I don't know the answer, I cannot answer. एवढंच आपण फार असं पोलाइटली फेस करायचं असतं. त्यांना अपेक्षित नसतं की प्रत्येक उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे, पण त्यांना हे अपेक्षित असतं की तो समोरच्या पॅनल बरोबर किती रिस्पेक्टने, किती ऑनेस्टली टॅकल करतोय. आणि खोटं कधी बोललेलं कळत नाही, कारण तिथे एक सायकोलॉजिस्ट बसलेला असतो जे खरं खोट्याचा काटा करतो.
धन्यवाद. यापुढील आजच्या कार्यक्रमाचे सूत्र मी स्पर्धा परीक्षा केंद्राचे समन्वयक श्री एस एस यादव सर यांना विनंती करतो की यांनी आपण आभार प्रदर्शन व्यक्त करावे.
Rayat शिक्षण संस्थेच्या वाटचालीतला आजचा हा ऐतिहासिक कार्यक्रम आहे, ज्यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम आज साकार होतोय, असे Rayat शिक्षण संस्थेचे चेअरमन आणि आपल्या सर्व आपल्या सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर अनिल पाटील साहेब हे वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो.
सर्व विद्यार्थ्यांना विनंती की कुणीही जागेवरून उठू नये.
तसेच Rayat शिक्षण संस्थेचे सचिव गणेश ठाकूर साहेब हेही कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचेही आम्ही आभार आभारी आहोत. तसेच सहसचिव उच्च शिक्षण डी डी पाटील साहेब, त्याचबरोबर माध्यमिकचे सहसचिव डॉक्टर आवारी साहेब हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत. त्यानंतर वाय सी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर के जी कानडे सर यांचंही या कार्यक्रमासाठी अनमोल असं सहकार्य लाभलेलं आहे, त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने त्यांचेही आम्ही आभारी आहोत. त्याचबरोबर आजच्या या पहिल्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंग मार्गदर्शनासाठी शिवाजी कॉलेजचे शिवाजी कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव पाटील सर.